मी प्रिया पाटील. मी आज आले पालघरला, पालघर फिश मार्केटमध्ये. हा जो मार्केट आहे ना शुक्रवारचा भरतो आणि हा संपूर्ण फिश मार्केट आहे. तुम्ही पाहू शकता इथे सुकी मासोळी पण भेटते, ओली मासोळी पण भेटते आणि आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहेत ते आपल्याला पाहायचे जाऊन. हे बघा, मला मार्केट दाखवते. आणि हा मार्केटचा टायमिंग आहे सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतो हा मार्केट. संपूर्ण शुक्रवारचा मार्केट भरला आहे. मला पुढे पण जाऊन दाखवते. बघा केवढा मोठा मार्केट आहे आणि इथे खूप ताजे मासे भेटतात आणि इकडचे कोळीण बायका आहेत ना ते खूप छान बोलायला पण आहेत आणि परवडण्यासारखे मासे इथे आहेत काय मावशीकडे. आणि हा स्टेशन पासून आहे ना फक्त 10 मिनिटाच्या वॉकिंगवरती मार्केट आहे. सुरुवातीपासूनच लागतो, पण मच्छी मार्केट जो लागतो ना तो पुढे लागतो खूपच. थोडं तुम्हाला चालत यायला लागेल. विचारून घेऊया कसे पापड दिले मावशी? हे बघा, हे 200ला संपूर्ण तुम्हाला भेटणार. साईज पण पाहू शकता. मावशी कसे पापलेट? 300 रुपये. हे बघा, हे पण 200ला इथे मावशीकडे पापलेट. साईज पण मीडियम साईजचे आहेत. आपण पुढे पण जाऊन बघूया मासे. इकडे पण आहेत. मावशी टोळ मासा कसा दिला? टोळ मासा बघा, 600चा टोळ मासा आहे. खूप मोठी साईज आहे टोळ मासाची. आणि पापलेट 200ची पापलेट आहेत. पालघरचा शुक्रवारचा मार्केट. की तुम्हाला मसाले पण भेटून जातील ताईंकडे. बघा मसाले, लोणचं, काही कटिंग करत रे. पूर्ण ओली मच्छी घेऊन बसले सगळे लाईनीत. पापड कशी आहेत? 200ला वाटा पापलेट्याचा आहे हा संपूर्ण. आणि कोलंबी
कोलंबी अर्धा किलो 250.
अर्धा किलो 250ला भेटणार तुम्हाला कोलंबी. इथे बांगडे आहेत. हे मावशी बांगडे कसे आहे? हे बघा 50ला 4 बांगडे आहेत. बघा असे कटिंग करून तुम्हाला भेटणार व्यवस्थित बांगडे. फ्रेश आहे मासे इथे पूर्ण. बोंबलाचा वाटा कसा आहे? 200 रुपये वाटा आहे बोंबलाचा. आणि बोंबील पण एकदम फ्रेश आहे.
आपण खेकडे पण पाहूया. कसे खेकडे? हे कसे? 500. आणि हे सेम आहे दोन्ही पण, हे दोन्ही सेम आहेत. हे बघा किती आहेत ते?
टाकली उलटायच्यात संपवून टाकल्या तिनं.
7 आहेत. 7 खेकडे 500ला आहेत. आणि हे बघा हे पण 500लाच आहेत. हे म्हणजे 5 आहेत, 5 6 आहेत. हे कसे मासे आहेत? ए मावशी मासे कसे? हा
हाजरी हाजरी
अजून कसे? वेगवेगळे प्रकारचे मासे पाहायला भेटत आहे पालघर मार्केटमध्ये. हे बघा हे खेकडे.
बताइए.
कसं वाटा बोललीस?
400.
400 रुपये वाटा आहे मावशीकडे.
100ची काढून दे मला.
इकडे पापलेट बघूया.
चांगले बघून, छोटे छोटे नका ना टाकू मावशी, छोटे छोटे बघून टाकू नका ना.
कसे पापलेट?
सगळे छोटे छोटे टाकायला लागला तर मग काय?
कालवा पण इथे. मावशी कालवा कशी?
100.
हे बघा 100चा वाटा कालवा. आणि खेकडे हे बघा 3, हे पूर्ण 300ला आहे. हे बघा हे संपूर्ण 300ला खेकडे देणार. साईज पण थोडी मोठीच आहे. आणि हे 500चे खेकडे आहेत, जिवंत खेकडे मावशीकडे. मावशी आणि हे
पण 500 300.
हे बघा हे 500चे आहेत आणि हे 300ला भेटणार तुम्हाला. किती? 400 मध्ये देणार. हे 400 मध्ये भेटणार तुम्हाला. इथे पण पापलेट आहेत. कशी मावशी पापलेट?
250चा वाटा आहे, 200ला देणार.
250चा वाटा आहे, 200 पण तुम्हाला भेटणार. आणि भोमलाचा
बोंबीलचे 200 100.
हे किती? हे 200 आणि हे 100. हे 100ला आणि हे 200ला आहेत. खूप मोठं मार्केट आहे. आपण पुढे पण पाहूया. इथे पण पापलेट भेटतील तुम्हाला. एकच मासा राहिला, संपले वाटतं. संपले.
घे ना ताई.
कोलंबी कशी कोलंबी दिली? हे बघा ही 700ची संपूर्ण कोलंबी दिली तुम्हाला. ही बघा संपूर्ण 700ला. याची साफ करून भेटणार तुम्हाला कोलंबी. मोठी आहे कोलंबी. आणि हा लावला तो वाटा, हा 200चा वाटा आहे. ताई बरे आहेत ना? आले आले पुढे आले. ह्या मावशींकडे पण कोलंबी आहे. इथे पण भोमलाचा वाटा लावलाय. कसा भोमलाचा वाटा आहे?
हे 100 आहे, 200.
हा 100चा आणि हा 200चा आहे. आणि हा
हा 200 100.
100 200. बघा या ताईंकडे. आणि कोलंबीचा हा 200 रुपये कोलंबीचा वाटा आहे. किती देणार दोन्ही वाटे? 300ला. 300 दोन वाटे देणार. पापलेट 400 रुपये पापलेट आहे. शिंगडे पण आहेत मासे, बोंबील आहेत, कोलंबी आहे. हे बघा मोठे मोठे बोंबील आहेत.
हे बघा,
सांगितलं.
टोळ मासा हा ना ताई, हा टोळ मासा आहे ना? टोळ ना?
तोल आहे.
हा बघा, केवढा मोठा टोळ दिला.
दाणे संपले.
सगळे मासे संपले आहेत, तेवढेच बाकी आहेत. पापलेटा कशी?
बाबा हजाराचं वाटत.
हजाराचा वाटा पापलेटा आहे. हे बघा, जिताडा आहे. घोळ आहे ना ही?
दाडा दाडा
जाडा कसा?
दाडा आहे तो, दाडा आहे, गोल आहे.
1400 रुपये किलो जाडा आहे. घोळ. छान असे ताजे मासे आहेत.
युट्यूबवर दाखवते, युट्यूबवर टाकते काय?
हा,
आई आई आईला घ्या, आईला घ्या, आईला घ्या.
आईला घे मला.
तुम्ही किती वर्षापासून इथे घेताय मासे?
हा,
पालघरच्या मार्केटमध्ये किती वर्षापासून मासे घेताय तुम्ही?
आई तोल उचल ना ग, तोल उचल ना आता.
मी 15-20 वर्ष झाली,
15-20.
20 वर्ष झाली, 20.
हा, अच्छा. कसे तिकडचे मासे वगैरे?
काय का दाडा का गोळ?
मस्त याच्याकडे मच्छी ते सुनीता ताई, हे यांचे बहीण.
गोळ का नाही आणत तू?
अच्छा, 15 वर्षापासून तुम्ही इथेच मासे घेताय?
20 वर्ष कोरोनामध्ये त्याने मच्छी पुरवले मला घरी.
20 वर्षापासून. हा, thank you.
हा, thank you.
हे बघा, हे बघा, टोळ मासा. ताई,
चला.
हे बघा, जिताडा, करली पण आहे. कसे पापलेटा ताई? पापलेटा कशी आहे? 500ला पापलेट दिला नाही पूर्ण. हलवा पण आहे,
किती मोठी
एकदम फ्रेश ना. कसे मुशी? मुशी कशी? 150ला मुशी आहे. हे बघा, ही 150ला मुशी आहे. संपूर्ण संपूर्ण एक 150ला आहे. ही बघा, ते पण लावले. टोळ पण आहे, टोळ जास्त दिसणार तुम्हाला. हे बघा, ते कटिंग करून देतात आहेत. साफ वगैरे करून तुम्हाला व्यवस्थित भेटणार. ह्या सुनीता ताई ओळखत असाल तुम्ही.
300ला देते का? 300ला देते ते.
हा बघा, मार्केट पालघरचा किती भरला आहे आज. संपूर्ण असं दोन्ही साईडला भरतो हा मार्केट. इकडे पण जाऊन पाहूया आपण. कसे मावशी पापलेट?
कुठला यातला?
हे बघा, 200ला पापलेट आहे, गोळ आहे,
हो, आता दिला ग. हे आता दिला ना?
टोळ मासा आहे. बघा, कटिंग करतात आहेत.
होय, कापला तिने लगेच. यातला मागवती ना, यातला मागवती.
मावशी बोंबील कसे? 100ला वाटा बोंबील आहे. हे बघा, आणि कोलंबी
200 वाटा किलोवर 600.
किलोवर 400, 200 रुपये वाटा, 600, 600 किलोवर भेटणार तुम्हाला.
600.
मांदेली पण आहे.
200 रुपये. काय भूमीला झिंगा हे 200 रुपये.
सगळ्या अशा लाईनीत बसतात. आणि हा रेग्युलर मार्केट असतो, शुक्रवारचा जरा जास्त असतो.
इथे पण घेऊन बसले ही मावशी, एकदम सेपरेट बसली आहे. कसे पापलेट?
ते 800ला वाटत.
हे बघा, हे 800ला पापलेट आहेत मावशींकडे. आणि हे हे संपूर्ण 600ला भेटणार तुम्हाला.
600ला.
हे काटेरी मासे आहेत ना?
हा काठी आणि ती सुरमई आहे.
हे काटे असतात. कशी?
काठी ती 200ला वाटत.
200. आणि ही सुरमई? सुरमई कशी?
ती 400ला जोडी, 350ला जोडी, 350.
400ला जोडी देणार, 350 पर्यंत, 350 पर्यंत. ही मावशी लाजते मावशी. इकडे पण मासे आहेत. हे बघा, गर्दी असल्यामुळे थोडं पुढे जायला भेटत नाही मला, म्हणून तुम्हाला आता इथूनच दाखवते.
या ना करकरा पापलेट.
हे का करकरा आहे, सुरमई आहे. सुरमई कशी?
हा सुरमई जोडी 500.
सुरमई जोडी 500 रुपये आहे. हे बघा, पापलेट आहेत.
हा घ्या. पाला आहे.
करली कशी?
करलीचे 80.
80 रुपये करली आहे. आणि पापलेट
आपल्या डावडा 400, 350ला दिली.
ही 350 दिली संपूर्ण पापलेट. करली पण आहे मावशींकडे.
घ्या ना.
वाम मासा, वामच आहे ना? वाम मासा कसा? 100ला. हा 100ला दिला.
हा
हा 100ला दिला वाम मासा.
एकदम ताजे.
एकदम फ्रेश आहे एकदम, ताजे ताजे मावरे.
हो बाय, काय घेतला? करकरा देऊ का?
इथे आपल्याला आतमध्ये पण पाहायचं जाऊन मासे. खूप मोठा फिश मार्केट आहे हा. कसे पापलेट हे?
2500.
2500चे हे संपूर्ण पापलेट तुम्हाला भेटणार. आणि हे
हे 800ला
800ला. हे सगळे 800 दिले मावशी. हे 600ला दिली तुम्हाला. खाली पण लपवून ठेवले पापलेट.
भाऊ घ्या.
हा, पापलेटच जास्त दिसत आहे पापलेट.
घ्या ना एवढं संपली आता.
कसे?
1200 1000
1000.
हे घे 300 दिले.
हे बघा, हे 300ला आहेत पापलेट. जास्त तुम्हाला पापलेट दिसणार.
500 दोन वाटे, 500 दोन वाटे गेलं.
आणि पापलेट खूप स्वस्त तिकडे. पापलेट खूप स्वस्त तिकडे पापलेट.
कुठे? इकडे ना
मुशी कशी?
200.
हे बघा, 200ला मुशी दिली. हे नदीतले मासे ना कसे?
200ला.
200ला दिले हे मासे. राणी मच्छी पण आहे, आपण आतमध्ये पण जाऊन पाहूया. हे बघा, इकडे पण आहेत कोलंबी. ताई काही इकडची गायब आहे. हे बघा, इकडे पण आहे. हे बघा, असे खेकडे देतात कट करून. खेकडे मस्त आहेत बघ हा ना.
दाखवायला दाखवायला ते चांगले आहेत बघा तिकडे.
कसे दिले खेकडे?
खेकडे 500 रुपये.
500 रुपये खेकडे आहे बघा. मस्त असे खेकडे काप कटिंग करून देतात खेकडे.
गावठी अंडी घेऊन पण बसले. तुम्हाला गावठी अंडी हवी असेल तर वगैरे. कशी मावशी डझन अंडी? 200 रुपये डझन अंडी आहे. गावठी कोंबडा घेऊन बसले आहेत. हे बघा कसा कोंबडा दिला, कसा दिला?
हा 550 आहे.
हा बघा 550 दिला मावशीने. काय बरी आहेस ना? ओळखलंस? चल कोंबडी मस्त घेऊन बसली एकदम वेगवेगळे. बऱ्याच दिवसांनी आले नंतर तुझ्याकडे बरेच कोंबडे जमा झाले आहेत.
मावशी कोंबडी 100 100
शिंगाडा हे बघा 100 100 शिंगाडे दिला. आणि करली, करलीला 200 दिली.
करली 200 ला.
मावशी बघा साईडलाच एकदम बसतोय, लपलीच वाटतं. पापलेट कशी?
1500.
बरोबर छत्री खोलून बसलीस. हे बघा, हे बघा किती बोली पापलेटा?
1500 रुपये.
1500 रुपये पापलेट आहे ही तिन्ही पण. बघा पाहू शकता 1200 देणार, 1200 भेटून जाणार तुम्हाला.
1200 ला देणार.
आणि हे
हे 1000.
हजाराचे आहेत. हे बघा पापलेट. हे बघा मावशी छत्रीच्या आतमध्ये लपली आहे. आता बंद केली आहे, आता बंद केली. लय लय छान आहे लय. कशी सुरमई का मावशी? लाजू नको ग, सुरमई सांग.
काम नाही. सुमार 250 रुपये.
हे बघा ही संपूर्ण 250 रुपये सुरमई आहे.
हा 500 रुपये.
हे 500 रुपये आहे.
हा 100.
आणि हा 100चा काटेरी मग.
हा 400.
हे सगळे मिक्स आहेत.
हा मिक्स आहे.
हे बघा ही मावशी
हे 1000 ला दे. 1250.
छान आहेत. कोळीण बायका सगळ्या चांगल्या आहेत बोलायला पालघरच्या. काय ठेवलं बर्फात?
बर्फात पापलेट.
पापड ठेवले बर्फ. कशी मावशी पापलेट?
ही 500, ही 250.
ती बोले बर्फातले पण नाही सोडत पापलेट.
प्रिया जीपेचा आहे.
मावशीकडे. ए मावशी कुठून आले पापड अशी?
788.
कसे
तुम्ही बघा नंबर.
पापडे? कसे? 500ला. 500ला वाटा पापड येतात. हे बघा भारी. नंबर पहिला दे.
100ची मला किलो दिले.
कोलंबीचा वाटा कसा आहे? कोलंबीचा वाटा बघा 200ला वाटा आहे कोलंबीचा.
200ला.
करली आहे. कशी मुशी मावशी? मुशी कशी?
300ला जोडी, 250ला.
हे बघा 300ला जोडी, 250ला देणार. आणि पापलेट
100चा वाटा या 200.
हे 100चा वाटा आहे आणि हे 200ला भेटणार तुम्हाला पापलेट. बघा इथे काटेरी मासे पण आहे. काटेरी मासे कसे मावशी? 100ला देणार मावशी. करली, टोळ मासा. हे कसं आहे टोळ मासा? कसं आहे टोळ? हे बघा 300 रुपये टोळ मासा आहे.
करली 200ला आहे.
आणि पापलेट हे बघा 200ला पापलेट आहेत.
100ला 2.
ते पण मासे आहेत मावशीकडे. हे पापलेट आहे. कशी पापलेट? ह्या 300ला वाटा पापलेट. आणि हे 150 आणि हे 600ला संपूर्ण पापलेट भेटणार तुम्हाला.
400ला. अरे बाय बाय बाय.
कशी सुरमई दिली?
350ला.
400 सुरमई दिली. ही 400 दिली सुरमई, 350 देणार.
350ला दे.
आणि पापलेट
ही 1200, ही 500.
ही 1200ची आणि ही 500ची ना. साईज पण प्रमाणात बघा.
1000ला देली.
इथे ही पण बसते बाजूला तिच्या, तिच्याकडे पण सगळे मासे तुम्हाला भेटतील. अजून अंडी आहे आणि कोंबा पण दिला मावशीने, 500-400 रुपये कोंबा आहे. हे बघा इथे पण आहे अंडी.
पालघरचं नाव नको सांगू.
सांगणार ही बघा, ही पालघरला बसते, हिच्याकडे नक्की तुम्ही या. असं कटिंग करून भेटेल तुम्हाला घोळ मासा, छान असा कटिंग येते ताई. मासे संपले आहेत.
जास्त
सांगितले बोंबील कसे दिले?
100 रुपये.
हे बघा 100 रुपये बोंबील दिले. बघा रणजिताईने पूर्ण फेमस करून टाकलं यांना.
हो मग दाडा होता, वाव होती, सुरमई होता, सगळं सब गोल आहे ती.
सगळे संपले ना. आणि हा कोणता आहे? गोळ मासा. कसा कसा किलो?
1400 रुपये.
1400 रुपये किलो आहे. बघा एकदम काजू कतरी सारखं आहे, फ्रेश. आणि कोलंबी
कोलंबी 600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहे.
मोठी पापलेट आहेत 1500 रुपये किलो.
हे बघा पापलेटे पण आहेत. आता काय संध्याकाळी बसणार परत?
हो हो
हे बघा संध्याकाळी पण बसत आहे संगीता मावशी, पाहू शकता.
या हे बघ मस्त पापलेट पण
हे बघा काढून दाखवतात आपल्याला स्पेशली. हे बघा मस्त असे मासे आहेत.
एकदम खवला आज काय घेऊ तुला?
हे बघा असं तुम्हाला कटिंग करून पण भेटणार तुम्हाला असे.
गोलच आहे. कापू का?
थांबा, ते दोनच द्या मला. आणि हे
पापलेटे पण एकदम फ्रेश भेटत आहे बघा.
1400.
संगीता मावशी, इकडचा टायमिंग काय आहे शुक्रवारच्या मार्केटचा?
हा मी 8 वाजता येत आहे, ती 3 वाजेपर्यंत इथे असते.
असते. आणि शुक्रवारच असता तुम्ही?
शुक्रवारी 18 आणि इथे एकदाच असते आणि दुसऱ्या वारला तिथे असते, पण गुरुवारी नसते मी.
पापलेट कसा किलो?
गुरुवारी सुट्टी घेते.
संगीता, पापलेट.
1500 रुपये किलो.
हे बघा.
मस्त सुपर सरगात सुपर.
आणि किती वर्षापासून आहात मावशी इथे तुम्ही?
मला झाले 40 वर्ष वयाला आले.
40 वर्षापासून इथे.
35 35 35 35.
35-40 वर्षापासून इथे संगीता मावशी.
हो हो मच्छी मात्र नाही खराब देऊ शकणार.
आणि एकदम फ्रेश मासे घेऊन बसत आहे बघा.
भावाला जगडेन चांगली मच्छी देणार.
आणि बोलायला पण खूप छान आहेत.
हो हो
लक्ष नाही देत. हा, गर्दीचं लक्ष देत नाहीत.
आहे आता बघ गिऱ्हाईक काय सांगेल, मला दे मावशी, संगीता ताई मला दे.
लगेच तक्रार केली बघ, बरोबर तक्रार केली.
कोणा कोणाजवळ लक्ष देऊ मी?
अर्धा अर्धा तास मला तर थांबायला लावतात नेहमी.
हा
ताई, तुझी बरोबर.
बघा सुकी मासोळी
मैं क्या बोल रही थी, मैं तो नहीं आ पाऊँ.
असं एकदम व्यवस्थित वाटे लावून दिले आहेत. काय लाईनीला सगळे सुकी मासोळी घेऊन बसतात. हे बघा
हो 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 हो.
सुक्या मच्छा. हे बघा सुके बोंबील आहे. सुके बोंबीलची जसे तुम्हाला पाटी हवी असेल तर पाटी पण भेटून जाईल. बघा मावशींकडे.
मासोळी आहे सगळीकडे, हे बघा. आणि खूप स्वस्त आहेत पालघर फिश मार्केटमध्ये. हे बघा, आपण ही पाटी विचारूया. कशी दिली पाटी मावशी?
600ला.
600ला. ही बघा, ही पाटी दिली. 200 बोंबील आहे, 600ला दिली. आणि सुके बोंबील पण आहे बघा, ही 250ला भेटणार तुम्हाला.
200ला दे.
हे बघा, 200ला भेटणार तुम्हाला. 250चे 200ला ना, 200ला. हे बघा, शुक्रवारचेच बसणार तुम्ही, शुक्रवारचेच असतात ह्या मावशी. कर्दी पण आहे या मावशींकडे.
50 रुपये.
जसे तुम्ही घ्याल तसं तुम्हाला भेटेल इकडे मासे. आता आपण पुढे जाऊन पाहूया. हे बघा, सगळी सुकी मासोळी इकडे. आणि हा फक्त शुक्रवारचेच बसतात सुकी मासोळी घेऊन. मासोळी आहे सगळीकडे, हे बघा.
घ्या ना, काय पाहिजे?
आणि खूप स्वस्त आहेत पालघर फिश मार्केटमध्ये. हे बघा, आपण ही पाटी विचारूया. कशी दिली पाटी मावशी?
600ला.
600ला. ही बघा, ही पाटी दिली. 200 बोंबील आहे, 600ला दिली. आणि सुके बोंबील पण आहे बघा, ही 250ला भेटणार तुम्हाला.
200ला दे.
हे बघा, 200ला भेटणार तुम्हाला. 250चे 200ला ना, 200ला. हे बघा, शुक्रवारचेच बसणार तुम्ही, शुक्रवारचेच असतात ह्या मावशी. कर्दी पण आहे या मावशींकडे.
50 रुपये.
जसे तुम्ही घ्याल तसं तुम्हाला भेटेल इकडे मासे. आता आपण पुढे जाऊन पाहूया. हे बघा, सगळी सुकी मासोळी इकडे. आणि हा फक्त शुक्रवारचेच बसतात सुकी मासोळी घेऊन.